आणि ही दृश्य आहेत विधिमंडळाची, विधान भवनाच्या पायऱ्यांवरची. सध्या भाजपचे आमदार प्रसाद लाड त्या ठिकाणी दिसत आहेत. साधारणतः सत्र जे आहे ते सुरू होण्याआधी विरोधी एक महत्त्वाची घडामोड आहे. त्यांनी काल आरोप केलेला होता अंबादास दानवे यांच्यावर आणि त्यांनी शिवीगाळ केलेली होती असा आरोप केलेला होता. या संदर्भात काय म्हणतात प्रसाद लाड, जाणून घेणार आहोत आपले प्रतिनिधी. अधिकची माहिती घेऊया या संदर्भात आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, प्रसाद लाड थेट विधान भवनाच्या पायऱ्यांवरच बसलेत, कशासाठी, का?
नक्कीच आपण काल पाहिलं होतं विधान परिषदेमध्ये शेवटचा तो शेवटचा टप्पा होता, त्यामध्ये प्रसाद लाड यांनी Rahul Gandhi चा निषेध करण्यासाठी घोषणाबाजी केली होती. Rahul Gandhi ंनी जे स्टेटमेंट केलं होतं काल हिंदुत्व हिंदुत्वाबद्दल त्याचा निषेध करत होते प्रसाद लाड. त्यावेळी गदारोळ सुरू झाला आणि त्या गदारोळामध्ये जे विरोधी पक्ष नेते दानवे यांनी एक शिवीगाळ केली, एक शिवीगाळ केली प्रसाद लाड यांना आणि त्याच्या निषेधार्थ आज प्रसाद लाड हे इथे आंदोलन करत आहेत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे Rahul Gandhi यांचा निषेध करण्यासाठी दोन कारणासाठी प्रसाद लाड आज पायऱ्यांवर बसून निषेध करत आहेत. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे दानवेंवरती अशी त्यांची मागणी आहे, कारण की ते रेकॉर्ड आहे त्यांना एक मागणी आहे.
हम्म
त्याचबरोबर Rahul Gandhi ंनी ज्या हिंदुत्वाबद्दल जे म्हटलेलं आहे त्याचा निषेध त्या दोन महत्वाच्या कारणासाठी प्रसाद लाड आज आंदोलन करताना दिसत आहे.
नक्कीच अत्यंत महत्त्वाची ही घडामोड म्हणता येईल आपल्या प्रेक्षकांसाठी. ही बातमी आपण पुन्हा एकदा सांगूया. दृश्य पाहताय तुम्ही ती आहेत विधान भवनाच्या पायऱ्यांवरची. भाजपचे आमदार प्रसाद लाड तिथे बसलेले आहेत. दोन कारणांसाठी ते तिथे बसलेले आहेत. एकतर काल जो गोंधळ झाला होता विधान परिषदेत त्यावेळेला अंबादास दानवे यांनी शिवीगाळ केल्याचा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे त्यांच्या निलंबनाची म्हणजेच अंबादास दानवेंच्या निलंबनाची मागणी प्रसाद लाड यांची आहे. दुसरीकडे Rahul Gandhi यांनी जे वक्तव्य केलेलं होतं त्याचा निषेध नोंदवण्यासाठी म्हणून सुद्धा प्रसाद लाड इथे बसलेले आहेत. एरवी आपण साधारणतः त्या त्या दिवसाचं सत्र सुरू होण्याआधी पाहत असतो की विरोधी पक्षाचे आमदार जे आहेत ते विधान भवनाच्या पायऱ्यांवर येतात, सरकारला वेगवेगळ्या मुद्द्यांवरून सवाल विचारतात, घोषणाबाजी करतात. मात्र आज सत्ताधारी आमदार भाजपचे आमदार प्रसाद लाड इथे विधान भवनाच्या पायऱ्यांवर बसलेत. आणि एक महत्त्वाची घडामोड आहे, विधान परिषद सभापती पदाच्या निवडणुकीसंदर्भातली मुख्यमंत्र्यांनी विशेष बैठक बोलावलेली आहे. विधान परिषद सदस्य चंद्रकांत पाटील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी एक विशेष बैठक बोलावलेली आहे. आता काय नेमकं सभापती पदासंदर्भात बैठकीत ठरतंय, महायुती या संदर्भात नेमका काय निर्णय घेतेय याकडे लक्ष असेल.
तर मुख्यमंत्र्यांनी आता बैठक बोलावलेली आहे. विधान परिषदेचं सभापती पद हे जवळपास वर्षभराहून अधिक काळापासून रिक्त आहे आणि नीलम गोऱ्हे सध्या कामकाज चालवतायत. मात्र आता सभापती पदाची निवडणूक घेणार आहेत, म्हणजे त्या जागी नेमणूक केली जाणार आहे. त्यामुळेच आता मुख्यमंत्र्यांनी विशेष बैठक बोलावलेली आहे. विधान परिषदेचे सदस्य आणि चंद्रकांत पाटील या बैठकीला उपस्थित राहतील. मात्र काय नेमकं विधान परिषदेच्या सभापती पदासंदर्भात ठरतंय या बैठकीत, याकडे खरं तर लक्ष असेल, कारण विरोधकांची भूमिका सुद्धा या संदर्भात महत्त्वाची असणार आहे. भले अठ्ठ्याहत्तर चं संख्याबळ असलेलं हे सभागृह असेल, मात्र तरीही एक एक आमदार महत्त्वाचा असतो आणि म्हणून आता शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या पाठोपाठ विधान परिषदेच्या ज्या रिक्त जागा होत्या, ज्या विधानसभेतून आमदार निवडून देतात त्या जागांची निवडणूक होणार आहे. पाठोपाठ राज्यपाल नियुक्त विधान परिषदेचे जे आमदार आहेत त्याबाबतचा निर्णय सुद्धा लवकरच होईल असं म्हटलं जातं. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर विधान परिषदेच्या सभागृहात आपलं संख्याबळ जास्त असावं यासाठीचा हा प्रयत्न महायुती करते.
लोकप्रतिनिधीच्या आईबद्दल त्यांचा नेता जेव्हा अशा शिव्या देतो त्यावेळेला त्याला प्रश्न विचारला का? हा प्रश्न देखील मला माननीय उद्धवजींना विचारायचा आहे. आणि एका मातेचा अपमान करणं, एका बहिणीचा अपमान करणं, सभागृहाच्या आत अपमान करणं, सभागृहामध्ये बोलणं आणि संपूर्ण तमाम महाराष्ट्राला ते ऐकून दाखवणं आणि त्यानंतर येऊन मी स्वतः किती बहादूर आहे, माझ्याकडे बोट दाखवलं तर मी बोट कापीन, माझ्यावर दंगलीचे शहात्तर गुन्हे आहेत, मी मारून टाकीन, मी खून करीन, याच्यावर मला भाष्य करायचं नाही आहे.
Zee चोवीस तास.